नमस्कार, Star Bharat News 19च्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
सरपंच देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे राजकारण ढवळून निघालं असताना आता बीडमधनं आणखी एक घटना समोर आलेली आहे. एका शिक्षकाने आपल्या 3 वर्षाच्या लेकीला उद्देशून भावनिक पोस्ट लिहित आत्महत्या केली आहे. धनंजय नागरगोजे असं आत्महत्या केलेल्या शिक्षकाचं नाव आहे. नागरगोजे यानं बीडमधल्या कृष्णा अर्बन बँकेच्या दारात एसीच्या गिरीलला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. आपल्या मृत्यूपूर्वी त्यांनी आपल्या लेकीला उद्देशून एक फेसबुक पोस्ट लिहिलेली आहे. धनंजय अभिमान नागरगोजे मागच्या 18 वर्षांपासून विना अनुदानित आश्रमशाळेत शिक्षक म्हणून काम करत होते. 18 वर्षांपासून काम करत असूनही वेतन मिळत नसल्याचा आरोप त्यांनी आपल्या पोस्टमध्ये केलेला आहे. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी शाळेच्या संचालकांवर गंभीर आरोप केले. त्यांच्या छळाला कंटाळून आपण आत्महत्या करत असल्याचं त्यांनी पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. आपल्या पोस्टमध्ये ते म्हणाले की, श्रावणी बाळा, तुझ्या बापूला शक्य झालंच तर माफ कर. मी माफी मागण्याचं पण लायकीचा नाही. बाळा, मी तुझ्यासाठी खूप स्वप्न पाहिली होती, पण त्या स्वप्नांना स्वप्नातच ग्रहण लागलं. काय करू, माझ्या मनात कधीच स्वार्थ आलाच नाही. मी कधी कुणाला 2 रुपयांना फसवलं नाही किंवा कुणाचं कर्जही घेतलं नाही. श्रावणी बाळा, शक्य झालेच तर तुझ्या बापूला एकदा माफ कर, कारण मी तुला एकटीला सोडून जात आहे. तुला अजून काहीच कळत नाही. तुझं वय आहेच किती? 3 वर्षे. तुला काय कळणार? ज्यांना कळायला पाहिजे होतं त्यांना बापू कधी कळला नाही. बाळा, बापूंनी कधीच कुणाचं नुकसान केलं नाही, सर्वांसोबत चांगला वागला. पण या नालायक राक्षस लोकांनी माझा अंधारातून खूप छळ लावला आहे. विक्रम बाबूराव मुंडे, विजय विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे आणि त्यांचे कार्यकर्ते उमेश रमेश मुंडे, गोविंद नवनाथ आव्हाड आणि ज्ञानेश्वर राजेभाऊ मुरकुटे यांनी मला खूप छळ लावला आहे. मला हे हालहाल करून मारणार आहे. मला मारण्याचं कारण म्हणजे मी त्यांना फक्त विचारलं होतं की मी तुमच्या शाळेवर गेली 18 वर्षे काम करतोय, मला अजून पगार नाही, आता पुढे काय करायचं? त्यावर विक्रम बाप्पा म्हणाले, तू फाशी घे, म्हणजे तू मोकळा होशील आणि मी पण तुझ्या जागेवर दुसरा कर्मचारी भरायला मोकळा होईल. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली. इथून पुढे या लोकांनी मला त्रास द्यायला सुरुवात केली. श्रावणी बाळा, हे सर्व राक्षस आहेत. या राक्षसांमुळेच मी तुझ्यापासून दूर जातोय. तुला एकदा पाहण्याची माझी खूप इच्छा होती, पण मी एक दळभद्री बाप तुझ्या वाट्याला आलोय. काय करू, माझ्यापाशी कोणताच पर्याय या लोकांनी ठेवला नाही. बाळा, डोळ्यातलं पाणी थांबत नाही, पण त्याग केल्याशिवाय पर्याय नाही. श्रावणी, मला माफ कर. मी माफी मागायचा पण लायकीचा नाही, तरी पण शक्य झालं तर जेव्हा तुला कळेल तेव्हा माफ कर. आता मी थांबतो, खूप त्रास होतोय मला. अशी पोस्ट लिहून नागरगोजे यांनी आत्महत्या केली आहे. नागरगोजेंच्या आत्महत्येवर महाराष्ट्र राज्य विना अनुदानित शाळा कृती समिती बीड जिल्ह्याचे अध्यक्ष आत्माराम वावळ यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
गेले 18 वर्षापासून आमचे विनाअनुदानित बांधव काम करत आहेत आणि काम करत असताना आपल्याला पगार मिळेल, अनेक स्वप्न आहेत, आपले मुलाबाळांचं चांगलं होईल, आपल्या घरच्यांचं चांगलं होईल, असे स्वप्न उराशी बाळगून आम्ही सर्व विनाअनुदानित बांधव काम करत आहोत. परंतु आमच्या नागरगोजे बंधूंनी सुद्धा तशी स्वप्न पाहिलेली होती, परंतु 2019ला टप्पा 20% अनुदान आलं, त्यानंतर टप्पावाढ झालेली नाही आणि दरम्यानच्या काळात त्याला काही त्यांच्या संस्थेमधून काही त्रास झाला, तो त्रास त्याने सहन केलेला आहे आणि त्या बंधूने अशा प्रकारचं टोकाचं पाऊल उचललेलं आहे. हे अत्यंत वेदनादायी आहे. त्यांनी त्या याच्यामध्ये आपल्या नोटमध्ये लिहिलेलं आहे, आत्महत्येपूर्वी जे लिहिलेलं आहे, फेसबुकवर व्हायरल केलं, ते वाचत असताना आमच्याच नाही तर सामान्य नागरिकांच्याही डोळ्यात पाणी आलेलं आहे. अत्यंत ही खेदजनक बाब आहे. सरकारने जर अशा प्रकारचं टप्पावाढ लवकरात लवकर दिली असती तर अशा प्रकारचं टोकाचं पाऊल आमच्या भावाने उचललेलं नसतं. अत्यंत वाईट अशी अवस्था झालेली आहे. यापुढे सरकारनं ह्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून सरकार मायबापला माझी विनंती आहे की अशा प्रकारचा अनुदानाचा टप्पा तातडीनं वाढवून द्यावा. चालू अर्थसंकल्पामध्ये त्याची भरीव अशी तरतूद करावी. किमान दुसरे नागरगोजे सर तरी अशा पद्धतीचं पाऊल टोकाचं उचलणार नाहीत, अशी माझी कळकळीची विनंती. ज्या प्रकारे त्यांनी नोटमध्ये लिहिलेलं आहे की माझा छळ होतोय, अशा छळ करणारे ज्या काही कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी कोणी छळ केला असेल त्या छळ करणाऱ्याच्या विरोधात कारवाई व्हावी, अशी आमची रास्त मागणी आहे.
या सगळ्या प्रकरणावर आपले काय म्हणणं आहे, खालील कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. बघत रहा Star Bharat News 19.
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.